महसूल सप्ताहाचा उत्साहात शुभारंभ करण्यात आला असून विविध जनहित कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
महसूल विभागाच्या विविध सेवा आणि योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवून त्यांचा लाभ नागरिकांना मिळावा याकरता दिनांक एक ते सात ऑगस्ट दरम्यान जिल्ह्यात विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. त्यानुसार महसूल विभागातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या शासनाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचतील अशा पद्धतीनं काटेकोरपणे नियोजन करून त्याची अंमलबजावणी करावी असं आवाहन प्रभारी जिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केलं आहे. दरम्यान जिल्हा प्रशासनाच्या वतीनं महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचा शुभारंभ शिवछत्रपती रंगभवन इथं करण्यात आला. प्रभारी जिल्हाधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमास पोलीस आयुक्त एम राजकुमार, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, उपजिल्हाधिकारी निवडणूक गणेश निराळी, उपजिल्हाधिकारी सुमित शिंदे, उपविभागीय प्रांताधिकारी सचिन इतापे, सदाशिव पडदुणे, विजया पांगारकर, जयश्री आवाड, निलेश पाटील, संजय भोसले, शिल्पा पाटील, मदन जाधव, श्रीकांत पाटील, शिल्पा ओसवाल तसंच महसूल विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दरम्यान प्रभारी जिल्हाधिकारी जंगम यांनी आपल्या उद्घाटनपर भाषणात महसूल विभागाच्या कार्यपद्धतीबाबत नागरिकांमध्ये जागृतता निर्माण करणं, शासनाच्या कामकाजाबाबत विश्वास वाढवणं आणि लाभ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणं हा खरा महसूल सप्ताह साजरा करण्याचा उद्देश असल्याचं त्यांनी बोलताना सांगितलं. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपजिल्हाधिकारी गणेश निराळे यांनी प्रस्तावना सादर केली तर अमित माळी यांनी उपस्थितांचे आभार मानले.